अकरावी प्रवेशापासून वंचित विद्यार्थ्यांचा शिक्षक उपसंचालक कार्यालयात दोन तास ठिय्या. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथील एका कनिष्ठ महाविद्यालयात अकरावीला प्रवेश घेणारे तब्बल शंभर विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहिले आहेत. आज शिवसेना गटाचे प्रकाश मारटकर यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांसह विद्यार्थ्यांनी अमरावती शिक्षक उपसंचालक कार्यालयावर धडक दिली आहे. यावेळी कार्यालयाला घेराव घालत विद्यार्थी व कार्यकर्त्यांनी उपसंचालकांच्या दालनात तब्बल दोन तास ठिय्या आंदोलन केले आहे. वंचित विद्यार्थ्यांना तात्काळ अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश देण्यात यावा, जोपर्यंत आम्हाला प्रवेश मिळत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, अशी भूमिका यावेळेस विद्यार्थी व ठाकरे गट कार्यकर्त्यांनी केली आहे.
नांदगाव खंडेश्वर येथील कनिष्ठ महाविद्यालयाला दरवर्षी शिक्षण विभागाकडनं वाढीव परवानगी दिल्या जाते, त्यानुसार विद्यार्थ्यांचं ॲडमिशन तात्काळ केलं जातं. दोन वर्ष झाले आम्हाला कंटिन्यू आंदोलन करावं लागत आहे शिवसेनेच्या वतीनं की विद्यार्थ्यांना वर्ग अकरावीला विज्ञान शाखेसाठी वा वाढीव विद्यार्थ्याची प्रवेश क्षमता वाढवून देण्यात यावी. परिस्थिती अशी आहे की शासन सांगताय एकीकडे की बा एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, परंतु परमिशन देताना शिक्षण विभाग मात्र एक एक महिना लावत आहे. त्यामुळं आज आम्ही या ग्रामीण भागातले शंभर विद्यार्थी या ठिकाणी आणले. जवळपास शंभर विद्यार्थी वर्ग अकरावीच्या प्रवेशापासून वंचित आहे. त्यामुळं आज उपसंचालक कार्यालयामध्ये दोन तासापासून ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणाहून ठोस लेखी आश्वासन आम्हाला वाढीव प्रवेशाबाबत भेटणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणचं ठिय्या आंदोलन थांबवणार नाही आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आमची असेल, यांना प्रवेश वर्ग अकरावीला प्रवेश मिळवून देण्याची जबाबदारी सुद्धा आमची असेल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Amravati.